नमस्कार. पिहू खूपच चिडलेली असते. पिहूला खूपच घाबरल्यासारखं झालेलं असतं. तिला काय करावं तेच कळत नसतं. ती पार्थच्या रूममध्ये गेलेली असते आणि तिने पार्थला सत्य सांगण्याचा प्रयत्न करत असते, पण तिच्या तोंडातून मात्र शब्दच फुटत नसतात. तेव्हा पार्थ पिहूला बोलतो, पिहू काय झालं? तू कसला विचार करतेस? तुला मला काही सांगायचं आहे का? प्लीज बाळा मला सांग काय झालंय? तेव्हा लगेच पार्थ असं बोलताच पिहू बोलते, काही नाही, काही नाही, आणि पिहू तिथून निघून जाते. तेव्हा मात्र पार्थ स्वतःशीच म्हणत असतो, पिहूला काहीतरी मला सांगायचं होतं, पण काय सांगायचं होतं? तिने का सांगितलं नाही? ती खूपच घाबरलेली वाटतीये मला. तेवढ्यात मात्र इकडे पिहू नंदिनीच्या रूममध्ये आलेली असते. नंदिनी जेव्हा पिहूला बघते तेव्हा पिहूकडे बघून ती लगेच तिच्याजवळ धावत जाते आणि पिहूला बोलते, बाळा काय झालंय? अगं तू एवढी घाबरली का आहेस आणि रडतेस का? बस बघू. आणि ती तिला बेडवर बसवते आणि पाणी प्यायला देते. पाणी प्यायल्यानंतर नंदिनी पिहूला विचारते, पिहू काय झालं? मला नीट सांगशील का बाळा? प्लीज सांग ना. त्यावेळेला पिहू बोलते, नंदिनी वहिनी तुमचं जेव्हा लग्न झालं होतं तेव्हा तू गायब झाली होतीस. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, काय बोलतीयस तू? नीट सांगशील का? मी गायब झाले होते त्याचं काय पिहू? पिहू हे बघ, काहीही तू लपवू नकोस, सांग बाळा, आणि घाबरू तर अजिबात नकोस. तू कुणाला घाबरतेस का? तेव्हा मात्र पिहू बोलते नाही. तर इकडे वसुआत्या मात्र खूपच घाबरलेली असते. वसुआत्या रम्याला बोलते, रम्या खूपच भयानक वादळ येणार आहे. मला तर असं वाटतं की आपलं जेव्हा बोलणं चालू होतं तेव्हा बाहेर कुणीतरी ऐकत होतं. तेव्हा रम्या बोलते, आई प्लीज, तुझा आहे ना गैरसमज झाला असेल. खरं सांगू का आई, मला नाही वाटत की कोणी होतं म्हणून. तेव्हा लगेच मोठ्यानी वसुआत्या म्हणते, नाही, माझा डावा डोळासुद्धा फडफडतोय, आता काय करू मी? मला तर भीतीच वाटते, असं वाटतंय की नवीन वादळ येणार आहे. हे जर का सत्य कोणाला कळलं ना तर मला घरात जिवंत ठेवणार नाहीत. अगं विक्रम तर मला सोडणार नाही, तर मला घरातून बाहेर काढेल. तेव्हा लगेच रम्या बोलते, आई अगं नको विचार करूस, कशाला नको त्या गोष्टींचा विचार करतेस? आई मी आहे ना, मी सर्व काही नीट करेन, तुला काळजी करायची गरज नाही. तेव्हा लगेच रम्याला वसुआत्या बोलते, तुला वाटतं तेवढं सोपं नाही आहे. तर इकडे नंदिनी विचारत असते, प्लीज प्लीज सांग पिहू काय झालं? पिहू बाळा तू घाबरू नकोस, तुझा तुझ्या नंदिनी वहिनीवरती विश्वास आहे ना? तेव्हा लगेच पिहू बोलते, हो वहिनी, पण मी जर का सांगितलं आणि नंतर जर का कुणाला कळलं की मी तुला सांगितलंय तर मला भीती वाटते. त्यावेळेला नंदिनी बोलते, मी कोणालाही सांगणार नाही, तुला काळजी करायची गरजच नाही बाळा, सगळं काही व्यवस्थित होईल.
तेव्हा मात्र नंदिनी पिहूला समजवत असते, तिला सांगत असते. त्यावेळेला पिहू बोलते, नंदिनी वहिनी तुला लग्नातून गायब करण्यात आलं होतं त्या दीपकच्या साथीने. खरं सांगायचं तर ते वसू मावशीनी सांगितलं होतं तुला गायब करायचं म्हणून, कारण तिला रम्या दिदीचं लग्न पार्थदादाशी लावायचं होतं. हे ऐकताच नंदिनीच्या पायाखालची जमीनच सरकते आणि नंदिनी बोलते, पिहू बाळा तू हे कुठे ऐकलंस? तेव्हा लगेच पिहू बोलते, मी आता माझ्या रूममधून येत होते आणि माझं रम्या दिदीजवळ काहीतरी काम होतं म्हणून मी तिच्या रूममध्ये जात होते, तेव्हा मी ऐकलं. तेव्हा मात्र नंदिनी बोलते, वसू आत्या एवढ्या खालच्या थराला कशा काय जाऊ शकतात? मला तर वसू आत्यांकडून ही अपेक्षाच नव्हती. मुळात वसू आत्या असं कसं काय वागू शकतात? त्यावेळेला लगेच पिहू बोलते, प्लीज प्लीज काहीतरी कर ना, मला खूपच भीती वाटायला लागले. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, तू नको घाबरूस बाळा, मी आहे ना, मी काय करायचं ते बघते, तुला घाबरायची गरज नाही बाळा, सगळं काही व्यवस्थित होईल. तेव्हा लगेच पिहू बोलते, खरंच ना वहिनी, सगळं व्यवस्थित होईल ना? तेवढ्यात मात्र नंदिनी पिहूचा हात धरते आणि हॉलमध्ये येते आणि मोठमोठ्यानी वसू आत्याला आवाज देत असते, वसू आत्या लवकरात लवकर खाली या. तेव्हा मात्र वसू आत्या खूपच घाबरते आणि ती मोठ्यानी बोलते, बघितलंस रम्या, आलं आलं वादळ आलं, ही का माझ्या नावाने बोंबलते, नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम झालाय. तेव्हा लगेच रम्या बोलते, आई प्लीज उगाच आहे ना, उगाच हे करू नकोस, खरं सांगू का आई, तुझं वागणंच पटत नाहीये मला. अगं का अशी वागतेस, नको त्या गोष्टींचा विचार कशाला करतेस? आई प्लीज प्लीज विचार करायची गरजच नाही, प्लीज शांत होशील का? अगं सगळं व्यवस्थित होणार, तुला काळजी करायची गरजच नाहीये. तेव्हा लगेच वसुआत्या म्हणते, चल खाली जाऊया. त्यावेळेला रम्या बोलते, गप्पा बस, त्या नंदिनीच्या तालावर नाचायची गरज नाही. इकडे मानिनी, विक्रमादित्य, पार्थ, जीवा सगळेजण आलेले असतात. काव्यासुद्धा तिथे आलेली असते. काव्या लगेच नंदिनीला बोलते, नंदिनी ताई अगं काय झालंय, तू एवढ्या मोठमोठ्यानी का ओरडतेस? त्यावेळेला नंदिनी बोलते, सांगेन, सर्वांना सांगेन, वसू आत्या खाली येत आहे की मी वरती येऊ? तेव्हा लगेच मानिनी बोलते, नंदिनी काय झालंय? पण वसू आत्या मात्र येत नसतात. शेवटी नंदिनी तावातावात वसू आत्यांच्या रूममध्ये जाते आणि वसू आत्यांचा हात धरत त्याला फरफटत सगळ्यांसमोर घेऊन येते. तेव्हा लगेच वसू आत्या बोलते, बघितलंस विक्रम, बघ बघ, अरे ही तुझी सून ना कशी वागतीये माझ्याशी. विक्रम अरे आता तरी काहीतरी बोल. त्यावेळेला विक्रमादित्य बोलतात, नंदिनी मला तुझ्याकडून ही अपेक्षा नव्हती. नंदिनी मला कळतंय तुला वसुताईचा खूप राग येत असेल, पण तू असं वागशील असं मला वाटलं नव्हतं. तेव्हा लगेच नंदिनी बोलते, प्लीज काका असा विचारसुद्धा करू नका. काका प्लीज प्लीज जरा तुम्ही नीट विचार करा. खरं सांगायचं तर बाबा मी मुद्दामून यांना नाही आणलं असं ओढत.
तुम्हाला माहिती आहे का वसू आत्यानी काय केलंय? त्यांनी एवढे मोठे घाणेरडा खेळ केला ना, तोही स्वतःच्या मुलीसाठी. स्वतःच्या मुलीसाठी त्यांनी त्यांच्या भाच्याचा विचार केला नाही. मला याच गोष्टीचं वाईट वाटतंय. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीचा खूप कंटाळा आलाय. असं कसं काय वागू शकतात वसू आत्या? त्यावेळेला लगेच विक्रमादित्य बोलतात, पण वसुताईंनी असं काय केलंय मला सांगशील का? तेव्हा लगेच मोठ्यानी वसू आत्या बोलते, काय केलंय मी? कशाला उगाच माझ्यावरती कावतेस, गप्प बस ना. त्यावेळेला नंदिनी बोलते, गप्प बसा वसू आत्या, खरं तर मला तुमच्याशी बोलायची सुद्धा इच्छा नाही. एक नंबरच्या खोटारड्या निघालात तुम्ही. वसू आत्या, तुम्ही मुळात असं कसं काय वागू शकता? तुमच्याकडून ही अपेक्षाच नव्हती. त्यावेळेला लगेच वसू आत्या बोलते, पुरे झालं, मला आता कोणताच वाद घालायचा नाही. एक गोष्ट मात्र नक्की, कितीही काही झालं तरी सुद्धा मी तुम्हाला आता सोडत नाही. त्यावेळेला मानिनी बोलते, काय झालंय? त्यावेळेला नंदिनी सगळा घडलेला प्रकार सांगते. त्यावेळेला मात्र नंदिनी वसू आत्याला म्हणते, खरं तर मला थोबाड फोडावंसं वाटतंय तुमचं, पण काय करणार, शेवटी माझे संस्कार आड येत आहेत. माझ्या आईवडिलांनी संस्कार तसे केले नाहीत ना. बघा पार्थ, आपलं लग्न मोडलं नसतं तर आपल्याला ही फरफट करावीच लागली नसती. पार्थ, तुम्हाला कळतंय का आपल्या आयुष्यात हे वादळ का आलं? पार्थ, जर का आपलं लग्न झालं असतं तर हे नको ते वादळ आपल्या आयुष्यात आलंच नसतं. पार्थ, मला सुद्धा ॲडजस्ट करावं लागतंय आणि तुम्हाला सुद्धा. हे सर्व जे काही झालं ना या वसू आत्यांमुळे. तेव्हा मात्र मानिनी खूपच चिडलेली असते. मानिनीला खूपच राग आलेला असतो. मानिनी मोठ्याने बोलते, पुरे, आता मला या गोष्टीचा विचार नाही करायचा. खरं सांगायचं तर मला आता या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. प्लीज हा विषय सर्व थांबवा. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर आता नंदिनी वसू आत्याला घराबाहेर काढेल? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.